नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तांड्याची कनेक्टिव्हिटी आणि विनातारण दहा लाखाचा कर्ज देण्यात यावा, बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत राठोड यांनी मांडला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समोर मुद्दा. सोबत यासोबतच राज्यपाल नियुक्त विधान परिषदेसाठी मराठवाड्यातील बंजारा समाजाचे उच्च शिक्षित तरुण तडफदार युवा नेते रविकांत राठोड यांची चर् नावाची चर्चा.
करू. रविकांत राठोड यांनी त्या ठिकाणी तांड्याची कनेक्टिव्हिटी आणि एक महत्त्वाचा विषय विनातारण दहा लाखाचं कर्ज मिळालं पाहिजे हा महत्त्वाचा विषय मांडला आहे. खरं म्हणजे आता ओबीसीतले जेवढे घटक आहेत या सर्व घटकांना आपण प्रयत्न आपला असा आहे की ज्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी अण्णाभाऊ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाला सरकारने गॅरंटी घेऊन लोन दिलं, तसं आता ओबीसीच्या सगळ्या घटकांना पंधरा लाखापर्यंतचं लोन हे सरकारने त्या ठिकाणी गॅरंटी घ्यायची आणि विनातारण लोन द्यायचं. तर हे देखील आपण जवळपास सगळं झालेलंच आहे त्याचं, आणि त्याची सुरुवात देखील आपण निश्चितपणे करणार आहोत. तांडा कनेक्टिव्हिटीचा मुद्दा मांडला. परदेशी शिष्यवृत्ती आपण ओबीसी म्हणून सुरू केलेली आहे. आपला प्रयत्न असेल की बंजारा समाजाला जास्तीत जास्त त्याचा लाभ कसा घेता येईल याप्रमाणे एक आपण प्रयत्न करू. आणि एक दुसरा मुद्दा, आपण मागच्या काळात मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण आदिवासी आणि धनगर समाजाकरता नामांकित शाळांमध्ये ॲडमिशनचा एक सुरू केला होता. वीस हजार आता मुलं त्या शाळांमध्ये शिकतात, तर ती योजना आपल्या बंजारा समाजाला लागू केली पाहिजे. चांगली गोष्ट आहे ही नक्की, पण याचा राज्य सरकार विचार करेल आणि आपल्या बंजारा समाजाच्या मुलांनाही धनगर आणि आदिवासी समाजाप्रमाणे अशा प्रकारची योजना आपण ही तयार करू.